नमस्कार मंडळी, आम्ही आता आमच्या आदगाव गावी आलो आहे. आम्ही आमच्या शेतावर आलो होतो. बघा, पहा आणि असं सृष्टी सौंदर्य आहे. अथांग असा महासागर पसरलेला आहे आणि आमची गुरं आहेत, आमच्या म्हशी आहेत. इथे आमचा पूर्वी म्हणजे आमच्या वडिलांचा एक वाडा होता छोटा. 2-3 वर्षापूर्वी चक्रीवादळ आलं, त्या चक्रीवादळामध्ये ते जमीनदोस्त झालं, त्याच्यामुळे पुन्हा काही ते बांधता आलं नाही. ही अशी झाडं आहेत आमच्याकडे, सगळी विभागली गेली आहे सगळी वेगवेगळ्या जातीची. बघा, तसेच आमचं एक कुत्रा आहे, आमचा सफेद कुत्रा आमचा आहे. दोन कुत्रे आहेत आमचे. एक कुत्रा मागच्या साईडला आहे. यो राजू, ही आमची नात आहे, ही आमची नात आहे. ही आमच्याबरोबर असते. मी आलो का आमच्याबरोबर फिरत असते. आणि बघा समुद्राचं, बघा तुम्ही दृश्य बघा कसं आहे. आता काल आमच्याकडे इतकं पाऊस पडलं की आज शाळेला ठाणा रायगड जिल्ह्यामधील सर्व शाळा कॉलेजांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आज हिला सुट्टी आहे, ती आमच्याबरोबर इकडे आमच्याबरोबर फिरायला आलेली आहे. बघा विलोभनीय दृश्य असंच पसरलेलं आहे सगळीकडे. बघा आमची अजून खूप खाली शेती आहे. या माझ्याबरोबर, मी आपल्याला दाखवतो. पण सध्या हे जंगली डुकरांच्या त्रासामुळे बहुतेक शेती आता बंद झालेली आहे. कोण लावत नाही शेती, वसाड शेती जात आहे. बघा हे बोरीची झाड आहे ते. हे इथे आमचा वाडा होता, आमचा वाडा होता, गुरांचा वाडा आमचा. तर ते 3 वर्षापूर्वी बोलून त्या चक्रीवादळात ते जमीनदोस्त झालं. आणि ही आमची शेती इकडे, इथून पूर्ण शेती. हे आमचं पाकर ह्यांना म्हणतात. हे आमचं कंपाऊंड आहे पूर्ण वरती. हे सागाची झाडं दिसत आहेत ती. ही आमची शेती होती इकडे सगळी, पण आता सध्या काही कोणीच लावत नाही. तिकडे आमच्या त्या ह्याच्यामध्ये कलम आंब्याची झाडं आहेत.
उघडदार देवा आता उघडदार देवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा. आपल्याला माहीत आहे की नाही आपल्याला माहीत नाही मला, पण म्हशी जास्त करून बोडण म्हणतात त्याला. एक पाण्याचा एक मोठा खड्डा तयार झालेला असतो, त्याच्यामध्ये हे बसतात आणि त्याच्यात तासन तास 2-3 तास त्या तशाच बसून राहतात. त्यांना इतकी त्याच्यात मौज मजा येते की ते खूप त्याच्यामध्ये ते मजा करत राहतात, पोहत राहतात, आतमध्ये डुंबत राहतात. बघा कशी बघते ती आपल्याकडे. तिला खूप त्याच्यात आवडतं. म्हशीनाच फक्त, गाई नाही त्याच्यामध्ये बसणार, फक्त म्हशी, रेडे. ते बघा, बघितलं किती मजा करते ती. बघा बघा स्वतःवर कसं पाणी उडवून घेते. ती शॅम्पू लावते हा, आपला एक गावठी शॅम्पू आहे, ती स्वतःच्या अंगाला ती चोळत आहे. बघितलं? ही बघा आमची नात कशी रेड्यावर बसले. रेडा तिला मुळीच काहीच करत नाही. बघा कशी हसते, मजा करते स्वतःची मजा. वा वा वा. इमानदार प्रामाणिक कुत्रा आहे आमचं. 14 वर्षापासून आमच्यासोबत आहे तो. खूप प्रामाणिक. राजू याचं नाव आहे, राजू. खूप प्रामाणिक. आमच्या घराच्या बाहेर असतो बसलेला. कोण अनोळखी व्यक्ती आले की त्याला तो तिथेच थांबवून ठेवतो, त्यांच्या अंगावर भुंकतो, चावत अजिबात नाही, फक्त त्यांना थांबवतो, चोरांपासून ते संरक्षण करतो आमचं. खूप चांगलं प्रामाणिक आमचं राजू. Love you Raju.